नमस्कार, मी Prashant Kadam. आजचा आपला जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि एकूणच निकाल हायकोर्टाचा जरी असला तरी त्याच्यातून महाराष्ट्र सरकारचे मनसुबे, राजकीय आपली जी सगळी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये प्रायोरिटी नेमकी काय आहे या सगळ्या गोष्टी याच्यातून स्पष्ट होतात. त्यामुळे विषय नीट ऐका. आज मुंबई हायकोर्टानं एक निकाल दिलेला आहे, जो निकाल R T E अर्थात राईट टू एज्युकेशन संदर्भात, शिक्षण हक्क कायद्यासंदर्भात आहे आणि हा निकाल एक प्रकारे महाराष्ट्र सरकारचा ढोंगीपणा उघड करणार आहे. एकीकडे सरकार असं म्हणतंय लाडकी बहीण लाडका भाऊ आणि त्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा करतंय. किती जमा करतंय तर दीड हजार रुपये प्रति महिना. पण त्याच्याऐवजी याच भावा बहिणींचा जो शिक्षणाचा खर्च किंवा त्यांचा हक्क जो आहे, जो दोन हजार नऊच्या राईट टू एज्युकेशन या कायद्यानं दिलेला आहे, तो मात्र हिरावून घेण्याचा प्रयत्न याच महाराष्ट्र सरकारच्या एका नोटिफिकेशननं काढलेला होता, ज्याला आज मुंबई हायकोर्टानं हे नोटिफिकेशन रद्द करून खूप मोठा दणका दिलेला आहे. म्हणजे जी गोष्ट आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांच्या हक्काची आहे ती मात्र सरकार द्यायला तयार नाहीये. त्याच्याऐवजी खाजगी शिक्षण संस्थांचं भलं करायचं आहे. त्या योजनेसाठी खाजगी शिक्षण संस्थांना दोन हजार कोटी रुपये शिक्षण खात्याकडून सबसिडी म्हणून दिले जातात, ते सरकारला जड होत आहेत आणि त्याच्याऐवजी हे दीड हजार रुपये महिना जे आहेत ते बहिणींच्या अकाउंटमध्ये टाकून त्याचे राजकीय लाभ मिळवण्याचे प्रयत्न मात्र चालू आहेत. त्यामुळे विचार करा की जर शिक्षण, आरोग्य यासारख्या बेसिक गोष्टी की ज्या नागरिकांना हव्या आहेत आणि आता राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत तर हा शिक्षण हा मूलभूत अधिकार झालेला आहे. दोन हजार नऊ मध्ये हा कायदा आला आणि त्या कायद्यानुसार पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, ज्यांचं उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी पंचवीस टक्के जागा खाजगी शिक्षण संस्थांना सुद्धा भरणं हे अनिवार्य होतं आणि त्यांचा खर्च जो आहे तो सरकारकडनं दिला जात होता. पण महाराष्ट्र सरकारनं काय चलाखी केली तर नऊ फेब्रुवारीला एक नोटिफिकेशन काढलं आणि ज्या ठिकाणी शासकीय शाळा आहे त्याच्या परिघामध्ये जर एक किलोमीटरच्या आतमध्ये खाजगी शाळा असेल तर त्या खाजगी शाळेला अशा पद्धतीच्या पंचवीस टक्के जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ठेवण्यापासून मुक्त केलं. आता एक किलोमीटरची ही जी मर्यादा आहे ती शहरी भागामध्ये खूप महत्त्वाची आहे, कारण अशा अनेक शाळांना त्याच्यामुळं सवलत मिळाली आणि त्यामुळं जरी केवळ एक किलोमीटरचा हा नियम असला तरी त्याच्यातून अनेक मोठमोठ्या आणि धनाढ्य शिक्षण संस्थांचं भलं होत होतं. त्यामुळं आणि सामान्य लोकांचा हक्क जो आहे तो हिरावला जात होता. आज मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र उपाध्याय, न्यायाधीश अमित बोरकर यांच्या खंडपीठानं हा निकाल दिलाय आणि त्याच्यामध्ये हे म्हटलंय की घटनेचं जे आर्टिकल ट्वेंटी वन आहे, जे समतेचं कलम आहे, त्याचं उल्लंघन करणारा आणि आर टी एच्या मूळ उद्देशांना हरताळ फासणारा हा सरकारचा निर्णय आहे आणि त्यामुळं तो आम्ही रद्द करत आहोत. एक प्रकारे सरकारची एक बाजू होती, सरकार असं म्हणत होतं, म्हणजे हे सगळं करताना सरकारला पण एक कारण लागेलच आणि ते कारण त्यांनी काय दिलं होतं, आम्ही एक किलोमीटरचा नियम यासाठी करतोय कारण ज्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मुलं admission घेत नाहीयेत आणि त्यांची ॲडमिशन्स व्हावीत म्हणून आम्ही हा कायदा करतोय की जेणेकरून त्यांनी खाजगी शाळांकडं न वळता इथं आमच्या शाळांमध्ये सुद्धा admission घ्यावं. म्हणजे एकतर गव्हर्नमेंट शाळांमध्ये ॲडमिशन्स होत नाहीयेत आणि प्लस खाजगी शाळांमध्ये जी मुलं जात आहेत गरीब वर्गातली त्यांच्यासाठीची सबसिडीसुद्धा सरकार देतंय. हा सरकारचा बचाव होता. पण एक लक्षात घ्या, जर मुळामध्ये या गव्हर्नमेंटच्या शाळांची स्थिती सरकारनं चांगली ठेवली, ज्याच्यावरती खर्च करणं आवश्यक आहे तिथं तो खर्च केला, तर लोकांना हे सांगायची गरज नाहीये की तुम्ही कुठल्या शाळा निवडा. जी चांगली शाळा आहे, जि जिथं चांगल्या सुविधा मिळत आहेत तिथं लोक जातातच. आणि त्यामुळं हे जे कारण सांगितलं जात होतं ते पूर्णपणे सरकारचा एक प्रकारे कागदोपत्री बचाव होता. खरा फायदा त्यांना करून द्यायचा होता तो या खाजगी शिक्षण संस्थांचा, आणि तो मनसुबा जो आहे तो आज हायकोर्टानं हाणून पाडलेला आहे. आणि त्यामुळं आता सर्व ठिकाणी पंचवीस टक्के जागा ज्या आहेत पहिली ते आठवीपर्यंतच्या या ई डब्ल्यू एस वर्गातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी ती पात्रता आहे, त्यांच्यासाठी या राखीव ठेवाव्या लागणार आहेत. सरकार यांचा हक्क हिरावून घेऊ पाहत होता. म्हणजे तुम्ही जर आकडेवारी बघितली तर दरवर्षी जवळपास नऊ लाख अशा सीट्स असतात राज्यभरामध्ये आणि त्या या सरकारच्या नोटिफिकेशनमुळं हिरावल्या जाणार होत्या. विचार करा की एकीकडे लाडका भाऊ लाडकी बहीण असे म्हणून निवडणुकीच्या तोंडावरती योजना जाहीर होत आहेत आणि ज्या आपल्या हक्काच्या आहेत, या दुर्बल घटकांच्या हक्काच्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये मात्र सरकार त्यांचा हक्क हिरावून घेत होतं आणि या धनाढ्य शिक्षण संस्था चालक किंवा खाजगी शिक्षण संस्था चालकांच्या तिजोऱ्या ज्या आहेत ते भरण्याचं काम करत होतं का, हा याच्यातला पहिला प्रश्न आहे. आता हायकोर्टानं हा निर्णय दिल्यामुळं फेब्रुवारी नऊचं ते नोटिफिकेशन रद्द झालेलं आहे. अर्थात सुप्रीम कोर्टामध्ये अजून काही गोष्टी बाकी असतील, ज्यांच्या विरोधात हा निर्णय गेला आहे ते कदाचित सुप्रीम कोर्टामध्ये जातील, तिथं नेमकं पुढं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. पण जो शिक्षण कायदा दोन हजार नऊ मध्ये पास करण्यात आलेला होता आणि एक प्रकारे मूलभूत अधिकार मानला गेलेला होता शिक्षण हा, त्या हक्कामध्ये कुठंतरी एक डायल्युशन करण्याचं आणि तो हक्क हिरावून घेण्याचं काम महाराष्ट्र सरकार करत होतं. केवळ महाराष्ट्रच नव्हे, याच्या आधी कर्नाटक आणि केरळनं सुद्धा अशा पद्धतीच्या काही तरतुदी केलेल्या आहेत, पण त्या देखील आता कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. गरीब वंचित कुटुंबातली जी सगळी मुलं आहेत ती एरवी ज्या शाळांचं स्वप्न सुद्धा बघू शकणार नाहीत, ज्या शाळांच्या गेटमध्ये जाण्याची त्यांची हिंमत होऊ शकणार नाही, अशा शाळांमध्ये त्यांचं शिक्षण हे तिथं घडवण्याची कामगिरी या आर टी ईनं केलेली होती. राईट टू एज्युकेशनमुळं पंचवीस टक्के जागा अशा पद्धतीनं या वर्गाला देणं हे बंधनकारक केलेलं होतं, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पळवाटा शोधण्याचं काम जे आहे ते अशा पद्धतीच्या सरकारच्या मनसुब्यांमधून चालू आहे. आता काही लोकांचं म्हणणं त्याच्याबद्दल हे पण आहे की म्हणजे आठवीपर्यंतचं शिक्षण मोफत मिळतं आणि मग पुढे पुन्हा प्रश्न निर्माण होतात, या वर्गातल्या लोकांना हा खर्च जो आहे तो पुन्हा नंतर परवडत नाही आणि त्यामुळे तिथून पुन्हा वेगळ्या शाळेमध्ये घालणं याच्याबद्दलच्या सुद्धा समस्या निर्माण होत असतात. पण मुळामध्ये हा कायदा करणाऱ्यांचा हेतू हा होता की हे प्राथमिक शिक्षण आहे पहिली ते आठवीपर्यंतचं आणि ते मिळणं हा त्या बालकाचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे ते मिळायला हवं. शिक्षण हक्क कायद्यातल्या काही त्रुटी असतील अंमलबजावणीतल्या तर त्याच्याबद्दल विचार होऊ शकतो, पण हा जो एक सरकारचा डाव होता की अशा पद्धतीनं सरकारी शाळांचं कारण पुढे करून सरकारी admission होत नाहीयेत शाळांमध्ये याचं कारण पुढे करून हा कायदा डायल्यूट करण्याचा तो काय मनसुबा मात्र आज सुप्रीम हायकोर्टानं उधळून लावलेला आहे. त्यामुळं हे जे सगळे वंचित दुर्बल घटक होते की ज्यांना शिक्षण मोफत मिळत होतं ते सरकारचे लाडके नाही आहेत का, की त्यांना मतदानाचा हक्क नाही आहे म्हणून त्यांची हक्काची ही जी गोष्ट आहे ती हिरावून त्याच्याऐवजी महिना दीड हजार रुपये फक्त देऊन सरकार समा आपण खूप कल्याणकारी काम करत आहोत अशा पद्धतीचा आविर्भाव आणू पाहतंय, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं राईट टू एज्युकेशन संदर्भातला हे एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय जो आहे तो आज झालेला आहे आणि आपण आशा करूयात की अशा निर्णयामुळं सरकारचे डोळे उघडतील आणि तुमच्याही लक्षात येईल की सरकारच्या प्रायोरिटीज सोडून सरकार भलत्याच गोष्टींमध्ये आपली एनर्जी केवळ राजकीय फायद्यासाठी खर्च करतंय का, याचा देखील आपण विचार केला पाहिजे. चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी देशाच्या संसदेमध्ये हा राईट टू एज्युकेशन कायदा संमत करण्यात आलेला होता आणि भारतीय संविधानाच्या कलम एकवीस अ अंतर्गत एक एप्रिल दोन हजार दहा पासून त्याची अंमलबजावणी जी आहे ती सुरू करण्यात आलेली होती. सर्व मुलांना मोफत आणि अनिवार्य शिक्षण देणं बंधनकारक करण्यात आलेलं होतं सरकारसाठी आणि त्यानुसार पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षणासाठीची ही तरतूद होती आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांना पंचवीस टक्के आरक्षण किंवा त्या जागा ज्या आहेत त्या केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय, सैनिक शाळा, खाजगी शाळांमध्ये प्रवेश दिला जाईल अशी तरतूद या कायद्यामध्ये होती.
त्यामुळं सरकारचा जो डाव आहे तो हाणून पाडला गेलेला आहे. आणि या निकालानंतर तुम्हाला नेमकं काय वाटतंय? विधानसभेच्या तोंडावरती लाडकी बहीण लाडका भाऊसारख्या योजना, खरं तर लाडका भाऊ नावाची योजना नाहीयेच, पण ती लाडका भाऊ आहे असं सरकार सांगू पाहतंय. अशा योजना सुरू ठेवून एक प्रकारे जे मूलभूत हक्क आहेत ते मात्र सरकार काढून घेत होतं. ही सरकारची एक प्रकारे बनवाबनवीच नाहीये का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या काय कमेंट्स आहेत जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.